हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता माझी तयारी झालेली आहे मस्त आणि मी छान असं अशी साडी वगैरे घातलेली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत शिबलापूरला माझ्या माहेरी रक्षाबंधनसाठी. तर ताईन दादां ते येऊन गेले होते सकाळीच, कारण माझं असं झालं ना, आज वीरला होती सुट्टी म्हणून मी थोडीशी लेट उठले आणि खूप धावपळ झाली. कारण ताईंचा सकाळी साडेसात वाजता फोन आला की ना आवरलं का तुमचं दादा, तुझी आंघोळ झाली का वगैरे म्हणून. तर आम्ही इतकी पटकन घाईघाईमध्ये उठले आणि घरातलं सर्व काही आवरलं, पण माझी आंघोळ वगैरे राहिली होती तोपर्यंत ताईन दादा ते आले पण. आणि नंतर मग मी तशीच तयारी करून दिली ताट वगैरे. ताई दादा त्यांची यांची आणि ताईची त्यांची छान मस्त रक्षाबंधन झाली. मी पुढे झाली, मी दादांना काही ओवाळलं नाही. आता माझी तयारी झालेली आहे, तर आता दादा येतात ते पुन्हा आणि मग आता मस्त आम्ही रक्षाबंधन करू आणि मग मी माहेरी निघते. तिकडे गेल्यानंतर मग परत दादाला वगैरे ओवाळते. तर आता मम्मी पप्पा ते पण आलेले आहेत, आता आम्ही सर्वजण सोबत निघणार आहोत.
नाही माझं ते नाही जॅकेट आहे ना
दीदीचा आहे. मी काय म्हणतो, आमचे ब्रँड वळणार ब्रँड आहे बा, पप्पा मम्मी पा हा नाही नाही पण शब्द चुकला का?
सगळ्यांच्या मागून वराती मागून बोलतो. जेव्हा माणसं सकाळी रामाच्या पारच करत्या, तुम्ही पारशेच राहत्या.
पण ब्रँड आहे ब्रँड. तसे तुमचे तरी होते का पप्पा मम्मी पा?
आमची बहीण साडेसात वाजता आवरून फोन केला, भाऊ आवरलं का? तुमची बहीण नऊ वाजता पारशीच.
नाही.
तुमच्या बहिणीने तुमच्या पाकळ्या तरी टाकल्या.
हा ये पा ब्रँड काय आमचं तुम्हाला सकाळी शब्द दिलता आमचं लेट पण थेट म्हणलं. लेट पण
पिढा पिढा जाऊ बाईचं राजीव.
पुढचं म्हण ना, हिला लिहून द्यावं दाजी, पाठ करीन म्हणजे.
पाठ करील का? भाऊ आहे ना भक्कम म्हणायला. हा, भाऊ आहे ना भक्कम म्हणायला.
इकडे बघ श्रू, थांब ना बाळा, मागे हो ना थोडीशी. ए थोडीशी गुबू गुबू साखर खाते ग.
मग गोड लय आवडत तिला माझ्यावाली. मामावाली पक्की गोड आहे. ते गोड खायला नाही पक्का.
किती किती मोठे मोठे डब्बे कापले.
ओली झाली ना?
जाऊ दे, काय नाही.
कसं कापतोय.
आणि ऐक, हे तर राहू दे, पण तुला एक ड्रेस घ्यायचा.
किती मोठे मोठे डब्बे,
या दोघांना एक नाही तसं नाही भांडत,
नाही नाही, हे राहू द्या, हे राहू द्या ना.
इतका मोठा डब्बा पण कापेल ना, तर नाही का तो.
जाऊन तिथं राहू दे, ऐकत जाय. आणि.
फायनली आलेले आहे मी माझ्या घरी, म्हणजे माहेरी. आत्ता आत्ताच आलं, थोडंसं जेवण वगैरे केलं आणि इकडे आहे आमचं कार्टून, तुम्हाला दाखवते. काम करून वैतागले. कोण म्हणान हा डॉक्टर आहे, त्याला माहीतच नाही मी त्याचं शूट करते. काय करायचं झाडांना? तिथं धरू का?
चहा बघा, चहा घेऊन आली आता कनू. काय माहित काय करायचंय मला, लावली हातात नळी धरायला. बरं अजून ओढायला पाहिजे ना. हो आले आले. बापरे, हे यांनी घेतलं का सगळ्यांनी चहा? आ काय
झाडांना धुवून टाकलं. ते लावायचे ना.
लय काम करत बाई, कष्टळी पोरग संसाराला लागले.
अरे कपडे ओले होते तिकडं.
झाला गारू.
तुम्हाला काय पाहुणे बघायला आले होते काय हो? टिळा विळा लावलाय, चिकनी चिकनी दिसतंय.
ताई आले होते का?
हम्म हम्म
ताई आले होते म्हणून ये जा चल चहा घ्यायला. हो.
मुळ्या उघड्या पडल्या त्यांच्या, मुळ्याच उघड्या झाल्या. कुठं लावायचं?
तुला काय म्हंटले
अय चल चहा घ्यायला.
काही झालं का नुसती व्हिडिओ काढायची.
अजून?
अजून काय?
काय म्हंटले?
हागायला गेला का
इकडे तोंड करा.
तुला हागायला जायला बाय.
<laughs> याच्याकडे बघून कोण हा डॉक्टर आहे
नको.
ना. अंगावर मार.
आलो.
गेल्याची हो नाही तिथे. मोटर नाही नाही निघते मागे निघते नाही पूर्ण.
मस्त चहा प्यायला बसले मस्त.
परीने खेळाय परीने खेळायचं आता. परी झोपली नाही आता, वाजता उठायची ना.
रात्री तुम्हाला जागवला आता.
का तुला
पिळू खंबा लय छान.
वीर दर
हम्म हम्म हम्म
चहा पिऊन
दिदे वर वय इकडे मारू दे थोडं पाणी त्याला.
ते झाकणं उचल ना.
माझं पण इथं पट्टी बांधली होती ना.
त्याची चप्पल उचल वर.
बया अजून काय काय उचलू? अजून काय उचलू?
असं नको करू.
तो दगड उचल त्यावर. हो, उचलून ठेव इकडे.
आपण उठू.
चहा पाहतो, चहा चहा.
याला बसूनच द्यायचं नव्हतं.
पाणी मारलं की गार होईल.
वा, त्याला दाजीची काळजी.
दाजींना गरमी नाही सहन होत.
पण मग हा असा धरून आणल्यासारखा का बरं दिसतोय?
काम केलेलं दिवसभर बाबांनी हिंडून आलाय.
तो गावातला शिवाजी नाही का?
तू आले चार चार फेरी जाऊन सकाळ.
उचललं म्हणजे.
काम केलं ना बाबा, तू उचललं म्हणजे काम केलं.
मग मामा एवढं काम करून आला, ती म्हणते हा असं काय दिसत.
आमच्या गावात येडा शिवाजी तसाच दिसतोय. हिला बघा किती, हिच्या पोराला बोललं, हिला किती हसायला येतंय है ना.
काय म्हणते पाय रे.
भाऊ मी काहीच नाही म्हणले बाई, ही म्हणती बरं का, मनान जोडती.
तिथं गोष्ट ओढली काय नाही.
त्याची बायको नाही आता तिच्यावर दात खाला त्याला बसला मग शांत.
आम्हाला तिसरा महिना चालू आहे. हा ना, वहिनी नाही म्हणून तो जरा नाराज दिसतोय. कनु चहा घे ना, घेतलं का?
वीर
हे काय चहा?
वीर वीर
तीच राहिली. गिरला नको चहा.
मेरूच आहे.
दूध
दूध आहे.
दूध नाही, चहा दूध आहे. बाबा तुम्हाला घ्यायचा का?
नाही पाहिजे. घेतलं.
मम्मी हे काढ ग, ट्रे काढ ना, ट्रे काढ ना.
बाबा तेवढं टपातलं पाणी वाचा जा.
हे असं असतं, मला बसायचं होतं, लगेच चान्स मारून घ्यायचा ना. हे हे हे.
घास कापायला जाय तिकडे गाय वाट पाय.
कुठं मी साडी घातली, मी नाही जाणार घास कापायला.
आपण आहे ना तू बोल बोल.
हे सगळं दाजींसाठी चालू आहे बरं का, पाणी बिनी मारायचं काम.
याची चप्पल कोणाची? मम्मी चप्पल आण रे इकडं. मम्मी चप्पल आण ना, पा मामाला इकडं पाणी मारायला.
मम्मी हा रोज मारतो का असं?
नाही आजच.
बघितलं ना, हे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठी, हे फक्त दाजींसाठी, हे फक्त दाजींसाठी.
हम्म. तुझ्या याच्यावर मग
दाजी आठ दिवस हल्ले नाही पाहिजे इथून. एवढं का भाऊ खाताय बरं तुम्ही?
मारे वरायचं थोडं.
सासरवाडी आला भावच खायला लागला.
मग याच्यावर कशाला बसले? चोपळाच द्या म्हणायचं ना, चोपळा बसल्याशिवाय मी उठणार नाही.
नाही मी चाललो.
हा ना, चोपळा द्या पहिला. कुठे
कुठे अँगल नाही काढले अजून.
हे काय आता
कशाला?
नाही ना,
लाईट येते बाबा.
लागेल म्हणते
नाही नाही, अंगल जळमट लावले त्याची.
काढायचं पण
ही म्हणते अँगल नाही लावले,
चोपळ्यासाठी तुम्हाला.
ते नाही बसवलं चपळाचं.
ते ना मग माझी तर हे
कनू कसं वाटतंय मावशीच्या घरी येऊन?
हे बघ, असं असं म्हणते वर आपल्या इकडे पार्किंगला आणि वरच्या गॅलरीला असं या जिथे टाईल्स आहे ना तिथे दगडी टाईल्स
हम्म. हम्म.
दगडी हे याच्यावानी का
दगडी टाईप. मम्मीला दाखवा ना ते, मम्मीला दाखवा आपण.
दगडी म्हणजे असते जरा उंच असतं, परत ते असं प्लेन
आकाच्या मोठ्या आकाच्या
म्हणजे असे दगड
तू ब- तुला फोटो पाठवला त्याच्यात होतं बघ तसं.
मोठ्या आकाच्या
चॉकलेट कलरचा ना.
मोबाईल तो आहे मम्मीला दाखव तो आहे
हम्म, माझ्या ह्याच्यात आहे ना.
ते चांगलं नाही दिसत ते.
मग आयफोन घेऊन द्या, चांगले नाही दिसत तर.
तुला सांग
त्याचा काय संबंध? तो आता त्याचा काय संबंध आहे का मम्मी भाऊचा?
मा काय संबंध मा काय संबंध.
आता तुम्ही मी आता तुम्ही आता म्हणले असते जादा नाही बोलत. कणू बस ना खाली.
घे बाळा
बसायला जागा नाही ठेवली आहे दादानी.
हा ना, सगळीकडे पाणी मारून दिलंय.
चांगलं बस होतं.
मस्त बसलो होतो.
इकडं झाडू मारे तुम्ही.
नाही नाही, राहू दे, दे इकडं.
कणू आपल्याला उद्या संगमनेरला जायचंय ना?
कशाला ग?
तू काय म्हटलं होते रविवारी जायचंय?
तुम्हालाच जायचं तशीच.
आता मी अशी तिकडे जाणार आहे.
तिला म्हटलं येऊ नको, जाय तशीच मुंबईला.
तिला मी काय म्हटलं, सोमवारी हे लोक थांबतील शक्यतो.
ये इकडे. अय, ये लोक, ये नको, ये लोक नको करू.
मग तू इथंच वावाळी कर आणि येऊन सकाळी जाऊ आपण प्रसाद. तिकडे का जायचं
आता मी संध्याकाळी जाते तिकडे.
त्या घालीन टाकता.
काय अर्धाच फेरे तो लागणार नाही मला.
काय आताच फिरू तो पण लागणार नाही मला.
हे पाय, कोणतं चालू
तिला चष्मा लावलाय का? बरं झालं, नाही तर काहीच दिसलं नसतं.
हम्म.
असं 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 हे सगळे दगड ये नको, हे दगड दगड दिसत.
हम्म. हम्म. मोठ्या मावशीच्या याला आहे ना असं वेगळं आहे तिचं.
वा. अंड्याची.
इकडं बघा मावशी.
पण दाखवत होतो.
हम्म.
असं असं बांधतोय आम्ही.
अंडे अंडे दाखवत नाही त्याच्या
असं भारी वाटतं का?
हो,
वॉशमध्ये.
दगड भारी वाटत.
यांचं म्हणणं असं आहे की हा कलर हा कलर
त्या दिवशी चार
घासात ना.
आणि माझं म्हणणं आहे की हा कलर पाहिजे.
अगं काकाने अंडे आणून दिले.
तर कमेंट करून सांगा कोणता कलर छान दिसतोय.
अंडे इकडे म्हणते, अंडे नको दाखवू मला.
माझी ही चॉईस आहे आणि यांची ही चॉईस आहे. पकडा
बाबाला उलटा अंडे इतकं आवडतं की पर बघून सुद्धा लगेच वाटतं बघा.
थोडी मागे घे ना
सुकन बस.
हा
वीरा सांडेल बाळा.
गोम चालली पाय, ती बाय ती बाय ती बाय.
हे कोणी श्रावण आहे, श्रावणात अंडे सुद्धा हातात घेती नाही.
हा, आम्ही तर खातो.
खाते खरंच खाल्ले तुम्ही
नाही, मी नाही खाल्लं.
तो नवऱ्याने?
कोंबडा आहे का त्याच्यात?
नाही, त्यांनी नाही, फक्त माझ्या सारखं खाल्लं.
नाही ना, ठीक आहे जातो.
हा का?
बाबा घुसेल त्याच्यात, कोंबड्या नसल्या तर.
मम्मी तुला कोणता आवडला फोटो? याला नाही दाखवला ना कलर घराचा.
धर रे. तीन पाय पुढं पुढं.
हे का नाही, हे चहा पिले, पेरू खाल्लाय, येताना
ब्लू आहे का ग्रे
काय गरज आहे?
चिप्स खाल्ले, डोकं दुखायला लागलं.
आता
ब्लू वाला ना.
कोणता निळा? ते म्हणते लय जय भीम सारखं, जय भीम सारखं दिसतं म्हणते.
छान दिसतोय ब्ल्यू कलर, रिअल मध्ये नाही चांगला दिसत.
दगडी टाइल्स आणि ग्रे ब्लॅक.
रिअल मध्ये सुद्धा छान दिसणार आहे पण
कोणता ब्ल्यू
ते ब्लॅक अँड ग्रे
हम्म
नाही दिसत.
खराब पण नाही होणार लवकर.
नाही दिसणार.
तुम्ही त्या बंगल्याचे काढले काय? आपला
सेम असं आहे आपला,
कोणत्या बंगल्याचे म्हणते तुम्ही?
मागा.
म्हणजे सेम असं बंगलो होणार आपलं.
सेम
सेम बन.
सेम असं होणार, फक्त कलर आपण चॉईस करायचं आहे कोणतं द्यायचं असं.
हे मावशी अंडे कुठे ठेवतो करायची बोलते.
मम्मी
येते का मावशी?
तुमच्या इकडे पण असंच असतं का? माहेरी आल्यानंतर लगेच वावरात जायचं आणि घास कापायचा, वावरातले कामं करायचे, गायांचं आवरायचं. आता आम्हाला आम्ही आलोय, रक्षाबंधन राहिली बाजूला आणि आम्हाला कुठं घेऊन चालले फिरायला? चला तुम्हाला फिरायला घेऊन जातो आणि चालले कुठं घास कापायला घेऊन. आणि मम्मी पाठीमागे, आता आम्ही चाललोय, हे पण चाललेत पुढे. मग कनू कसं वाटतंय गावाला येऊन?
लय मस्त.
कनू आली आहे, आठ दहा दिवस झाले मुंबईवरनं आणि काळी माऊ झाली. आणि आमचं असंच आहे, आम्ही सगळ्या बहिणी गावाला आलो का अशा मस्त कलर, डायरेक्ट चॉकलेट चॉकलेट जसं असतं तसं आमचा कलर होतो गावाला आल्यानंतर. आणि हे पुढचं तुम्हाला एक कार्टून दाखवते बरं का, एक मिनटं. कार्टूनकडे बघून कोणीच म्हणणार नाही या कार्टूनचं लग्न झालेलं आहे म्हणून.
धरी बर का भेटायला आलो हो बाबा, असं काय करता हो बाबा?
भेटून घ्या आता.
मम्मी नाही तो. वा बरं आहे ना कनू?
बरं आहे बरं आहे.
पप्पा पण येऊन थांबलेत आणि तुम्हाला ते सांगितलंच नाही, पप्पांचं पहिलं आहे ना कुटी मशीन आहे ना, त्याच्यामध्ये पप्पांचं बोट गेलेलं आहे, त्याच्यात सळई टाकली आहे आणि टाके घातलेत.
आम्हाला फिरायला कुठं नाही.
पूर्ण हे झालं आहे ना, पॅक केलेलं आहे. तो व्हिडिओ मी काढला नाही, काढू शकतही नव्हते एवढ्या याच्यामध्ये कोण व्हिडिओ काढत बसेल. पण आता जवळपास बरा झाला आहे हात. आणि आता किती दिवसांनी टाके काढायचे? मंगळवारी टाके काढायचेत. सळई कधी फायनली कनू मॅडम घास कापला. कनू मॅडम घास
आणि स्वाती मॅडम व्हिडिओ काढणार आहेत.
नाही आता मला आतमध्ये घातल्याशिवाय हे काय घास कापता का? कोणता वाफा इकडचा नाही बाई, पप्पा किती पडलेला आहे तो.
पडले उलट कापण सोपं आहे.
हम्म चला घास वेळ आहे का त्यात? चलो
सर्व काही तयार आहे तिथं.
सर्व काही तयार आहे, फक्त आपणच आपलीच वाट बघत होती हे कधी येतील आणि घास कापतील. बापरे बाप, कोण मिरच्या नाही का तुला?
नको.
तुमच्याकडे आहे का मुंबईला मिरच्या?
नाही ना, इथून घेऊन जायला लागेल खरंच.
म्हणूनच म्हटलं मिरच्या नाही चक तुला, तू नको म्हणते. मला वाटलं मुंबईला लावलेल्या आहेत का काय.
नाही नाही, की लाल लाल सगळ्या मिरच्या तोडून द्या घेईल ते.
हा का, म्हणून फुकटचे फुकटचे घ्या तोडून, पटापट तोडून.
हा, फुकटचं घ्या पटकन पटकन. भले तिथे जाऊन फेकून का देणं व्हायला. चला घेऊन.
बघितलं का नवऱ्याला कसे नावं ठेवते पोरगी. छान वाटते, वातावरण मस्त झालंय. आणि आता घास कापतो आम्ही, तेवढंच मम्मीचं काम जरा हलकं होईल म्हणजे. आणि नेमकं आहे ना वहिनी पण गेलेल्या आहेत पुण्याला रक्षाबंधनसाठी, त्या सकाळीच आठ वाजता गेल्यात.
एकच वेळ आहे का?
आणि मम्मीच आहे आता, मग जेवण वगैरे बनवायला लागेल. तर आम्ही तोपर्यंत ही इथे मम्मीला घास कापायला मदत करतो. मम्मी तोपर्यंत घरी झाडून वगैरे घेते आणि थोडी स्वयंपाकाची तयारी करेल. मग गेल्यानंतर आम्ही आवरू लागू तिला. तर चला मग.
नाही काय काढेल.
बाबा ऐका ना. बाबा दोन मिनिटं ऐका, फोन दे मला.
हा व्हिडिओ काढाय पुरता ना, हे फक्त व्हिडिओ काढण्यासाठी एवढा घास कापायचा आठ हात चालू आहे.
नाही नाही हो बाबा, नाही हो, असं काही नाही.
व्हिडिओ काढून झाला का झालं ते.
झाला का व्हिडिओ? बस मग आता.
मग बाद झालं, चला उठा.
असं काही नाहीये, खरंच घास कापतोय आम्ही, मम्मीला मदत करतोय. पप्पांना घास कापता येत नाहीये त्याच्यामुळे, एक तर वहिनी पण नाहीये त्याच्यामुळे. बरोबर आहे का नाही कनू?
बरोबर आहे, दीदी बोलते ते खरं आहे, दादी बोलते ते खोटं आहे.
हा
बाई कशा म्हाताऱ्या त्या काम करत असतील अजून.
बाई ते सांगू पाय आताच दुखतंय.
तुम्ही काय काम करा त्या म्हाताऱ्या त्या म्हाताऱ्याच त्या अजून पाहिजे म्हातारी उठता येत नाही, बसता येत नाही, तरी दोन टाइम स्वयंपाक करते.
आमची खरोखर मनातून इच्छा आहे काम करायची,
हं. होत नाही नाही तुम्ही करती नाही म्हणून ते होती नाही.
पण बाबा आमची शरीरच साथ देत नाही.
केले नाही होत आहे रे, ते केलंच पाहिजे.
शरीराने साथ दिली तर आम्ही का नको म्हणू, तुम्हीच सांगा आम्हाला.
हा
आमचं मन साथ देते पण शरीर साथ देत नाही.
हा? मग मन साथ देते पण
तुम्हीच त्या बाय त्या बाय
शरीर साथ देत नाही.
शरीर झाले आगड बंब, ते उचला ना पण बसले का उठवत नाही, उठले का बसवत नाही.
असं काही नाहीये, ते खरं तर तुमच्यामुळेच झालंय, कळलं ना?
हं.
दोन मुलं झाले त्याच्यामुळे झाले, दुसरं काही कारण नाही त्याला. पण बाबा कसं वाटतं मग तुम्हाला शिबलापूरला येऊन? कसं वाटतं?
शिबलापूरला नाही माझी ती
बकवास
सासरवाडी देऊ म्हणायचं.
सासरवाडीला येऊन कसं वाटतंय बाबा
बकवास.
मग तुम्हाला कोणी बोलवलं होतं?
तुम्हाला?
तू
तर मी म्हंटल होतं मला सोडवा निघून जा रस्त्याने, तुम्ही ऐकलं नाही.
जाऊ का मग?
जाऊ शकता, बघू मला सोडून किती लांब जाताय तुम्ही, परत रिटर्न गाडी येणार.
तुझा गोड गैरसमज आहे. हम्म. मी आठ महिने राहतोय, तो एक रात्र नाही राहू शकत. मग
राहू शकता.
मग तुला चिमणीचा खोपा बनायचं शिकवतोय आणि वीर इथे पहिल्यांदाच खोपा बनवतोय. त्याला सांगितलं कसं बनवायचं आहे. काय बनवतोय बाळा?
खोका खोप्पा
खोपा चिमणीचा. त्या चिमण्या तिथे मध्ये माती नाही जाऊन द्यायची, घे काढून दे. हा घे अजून माती, ती ओली ओली माती घे वरती त्याच्यावर. ती तिकडची ओली माती घे त्या पायावर, पाय ए ती तिकडची माती ओढ अजून सगळी ओढ सगळी ती ओली माती.
कमी माती आहे बाबा.
राखी बांधायला कशी वळवळ पाहते बाबा. आणि लावलंय मला इकडे घास कापायला.
मला वाटलं खरं खरं कोणी आहे काय.
तिची बाई मग गाडीतून पाहत होती ना.
ती म्हणत असं एवढी भारी साडी बिडी घालून आणि बाई तर घास कापी ती. माती ओली नाही रे,
अरे बाई नका ना
थोपट चांगलं नाही बरं का.
हा थोडा आहे ना बरं का खान खान.
पाय सरळ कर, सरळ कर, सरळ पाय.
ते बघ. ओ इकडं, ओ इकडं, इकडं, इकडं किडे याच्यात. ते बघ
असू दे किडा, काय नाही होत त्याला. कुठे किडा?
हे काय, हे बघ
जाऊ दे.
नारायण मामांचे आले
तू माझ्याकडेच येतोय मी मातीमध्ये. तो बा तो बा.
खोपट थोपट.
तरी मला मामा तू इकडं काय करते?
तिकडे थांबायला काय झालं असं ना.
तिकडं था तिकडं थांबायचं ना.
असंच नाही, मामाचं बरोबर आहे, तुमचं असंच आहे. हा.
चप्पल दे बाबा, चप्पल.
आता हळूच पाय काढ, माती पाडून नाही पडून नाही द्यायची खाली हं. हळूच हळूच, एकदम हळू
एवढं सेजलचं लग्न होतं,
काढ, हळूच काढ तो, हळूच पाय काढ.
तिच्या नवऱ्याला दम निघाला
घे काढून, हळूच काढ.
आणि मामाने त्यांनी दिली ना काढून बाई लगेच.
हां बस.
म्हणजे
हा, आता इकडचा काढ हळूच, इकडचा हळूच काढ, काढ इकडचा हळूच हळूच एकदम, वरून हात नको लावू, काढ हळूच, काढ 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 हळूच.
आले होते ना हळदीच्या दिवशी तिकडचं लग्न केलं तिने, काम केलं लग्नाच्या घरी.
हम्म, थांब, वय बाजूला, ही माती घे काढून आता.
हा उचा.
तू पाय घे तिकडं.
आई बघ काय बनवलं आम्ही. बाबा, अजून थोडं खाली.
नाही नाही नाही. तर हा झाला आमचा खोपा. इथे मस्त आता असा रोड बनव, असे असे दगड लाव, असा रस्ता बनव, असे इकडे गार्डन बनव, मस्त छान छान.
ऐक ना.
बरं आता हात धु आणि जेवून घे, मग परत हातपाय धुवायला जाय. तुला काय पाहिजे अजून?